मला खूप छान वाटत आहे रात्रीला माउलीचं दर्शन घेणं भोग मिळणं हे भाग्याचं काम आहे निश्चित काही पुण्य आहे त्यामुळे हे भाग्य लाभलेलं आहे पालकमंत्री पंचवीस लाख लोक आलेले आहेत ज्या वेळेची अशीच पद्धत पुढे चालू राहील अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत सगळे रेकॉर्ड तोडून यावेळी वारकऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि खरोखर पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपल्या प्रशासनाने अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आता उद्याचा दिवस देखील अत्यंत महत्वाचा आहे त्यामुळे निश्चितपणे यावर्षी जशी उत्तम व्यवस्था झाली संपूर्ण वारीचं आषाढीचं पर्व संपलं की काही कमतरता राहिल्या आहेत का त्या पुन्हा एकदा बघू आणि याही पेक्षा चांगली व्यवस्था पुढच्या वर्षी या इथं लाख मराठी लोक आहेत तिथे काही मराठी जमलेत मराठी मराठी काय वाद सुरू केलेला आहे कसं बघताय एवढं पंचवीस लाख लोक इथं तुम्हाला पाहतात पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचा श्रेय मला दिलं श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मिळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकार सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव नव्हता ही दुधाली होती त्या दुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असं आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काळ पोहोचवले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चा मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जानती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे हिंदुत्व तर साहेब यावेळेस काँग्रेस ओपन हिंदी बोललो त्याच्यामध्ये